बंगला खाली केलेला नाहीये आणि त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या आजारपणामुळे आणि मुलीच्या शाळेमुळे मला मुंबईत राहणं गरजेचं आहे तर त्यासाठी कुठलाही स्वाभिमानी माणूस जर असता तर त्यांनी एक टू बेडरूम किचनचं घर विकत नसेल तर त्यांनी भाड्यावर घेऊन ते राहिले असते पण शासकीय बंगला सो न सोडणं हे अतिशय चुकीचं आहे त्यांच्यावर आज तगायत बेचाळीस नाही तर शेचाळीस लाखाचा तब्बल दंड बसतो आणि ते माफ करण्याचे अधिकार जे मुख्यमंत्र्यांना आहेत तो माफ करण्यात येऊ नये अशी सक्त ताकीद म्हणा विनंती म्हणा मी मुख्यमंत्र्यांना करते त्यांनी हा दंड एक रुपया सुद्धा माफ केला नाही पाहिजे त्यांच्याकडनं दंड वसूल करून चार दिवसाच्या आत त्यांनी हा ही जागा खाली करून त्यांचं निवासस्थान इथून हलवलं पाहिजे चार मार्चला धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आणि आज चार ऑगस्ट आहे म्हणजे तब्बल पाच महिने त्यांनी त्यांचा शासकीय बंगला खाली केलेला नाहीये आणि त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या आजारपणामुळे आणि मुलीच्या शाळेमुळे मला मुंबईत राहणं गरजेचं आहे तर त्यासाठी कुठलाही स्वाभिमानी माणूस जर असता तर त्यांनी एक टू बेडरूम किचनचं घर विकत न